नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये फ्लावरची एकदम वेगळ्या प्रकारे आपण भाजी पाहणार आहोत. अगदी ढाबा स्टाईल, सर्वांना खूप आवडेल, अगदी बोटं चाटत खातील, कारण ह्याचा मसाला हे युनिक बनवणार आहोत आणि अगदी चटपटीत आणि चविष्ट अशी ही भाजी बनवणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता या पद्धतीने असा फ्लावर सोलून घ्यायचा आहे. जे फुलं आहेत ह्याचे हे मोठे मोठे असे हाताने सोलून घ्यायचे आहेत. बारीक फ्लावर चिरायचा नाही आणि ह्याचे दांडे जे आहेत 0.75 ते 1 इंचापर्यंत ठेवायचे आहेत. बघा तुमच्यापैकी असा फ्लावर कोणी सोलतं का? बघू शकता तुम्ही, दांडा काहीच नाही, अगदी असे छोटे छोटे. तर मी पण असंच फ्लावर निवडत होते, पण हे चुकीचं आहे. मला कळालं की ह्याचे दांडेसुद्धा ठेवायचं असतं भाजीमध्ये, ह्याच्यातसुद्धा भरपूर सत्व असतं आणि भाजीसुद्धा भरपूर प्रमाणात होते. आणि मी जेव्हा मला कळालं तेव्हापासून मी असेच दांडे ठेवते. तर बघा ह्या दांड्यालासुद्धा चीर द्यायचा आहे. जास्त उजेड पडतंय बाहेरचा, त्यामुळे क्लिअर दिसत नाही, पण तुम्हाला मी सांगते जे दांडे आहेत त्यालासुद्धा आपण चीर देऊन घेऊया. तर प्रत्येक दांड्याला चीर दिलेला आहे. चीर दिल्याने काय होतं, त्यामध्ये मसाला चांगला मुरतो आणि भाजी इवन शिजते. म्हणजे काय होतं की फ्लावर शिजतो आणि त्याचे दांडेसुद्धा कच्चट राहतात. तर असं न होता जे काही फ्लावर असेल ते इवन शिजतो. तर बघा इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे, अगदी उकळतं पाणी आहे आणि त्यामध्ये मीठ घातलेलं आहे थोडंसं आणि हळद घातलेलं आहे. आणि हा फ्लावर आता 10 मिनिटापर्यंत असं झाकून ठेवायचा आहे. गरम गरम पाण्यात थोडासा फ्लावरही शिजून निघतो आणि जे काही किडे वगैरे जंतू वगैरे असतील ते सगळे काय नष्ट होतात. आणि बघा आता एक 15 मिनिटापर्यंत असंच पाण्यामध्ये ठेवलं होतं. त्यानंतर चाळणीत उपसून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता हा फ्लावर पूर्णपणे पाण्यातून सुकल्यानंतर तेलामध्ये फ्राय करायचं आहे. बघा जे धाब्यामध्ये फ्लावर बनवलं जातात ते अगदी डीप फ्राय करतात, पूर्ण तेलामध्ये तळून घेतात. तर घरच्या घरी आणि हेल्दी आपण कमीत कमी तेलात सुद्धा हे परफेक्ट करू शकतो. इथं बघा अगदी 2 चमचे मी तेल गरम केलेले आहे आणि त्यामध्ये हा फ्लावर भाजून घ्यायचा आहे, थोडंसं कलर चेंज होईपर्यंत, कारण असं फ्लावर तेलामध्ये तळल्यानंतर त्याची टेस्ट वेगळीच येते, मस्त चविष्ट होतं. तर परफेक्ट. तर बघू शकता एक 3 ते 4 मिनिटे लागलेले आहेत हे परतून घेण्यास. तर एखाद्या मोठ्या बाउलमध्ये काढू. तर बाकीचा सुद्धा फ्लावर याच पद्धतीने याच तेलामध्ये आपण परतून घेऊया. तर पहा सगळा काय फ्लावर इथं परतून झालेला आहे. आता एवढ्यावरतीच थांबायचं नाही, तर बघा भाजीला चांगल्यापैकी टेस्ट येण्यासाठी इथं 1.5 चमचे बेसन घालायचं आहे किंवा गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे अशा प्रकारे हलवून. तर असं बेसन लावल्याने एकदम भाजीला नवीन टेस्ट येते, छान चविष्ट भाजी होते, अगदी ढाबा स्टाईल.
आणि साधं सोपं आहे, जास्त मसाल्याची वगैरे भाजी नाही आहे. तर बघा त्याच कडेमध्ये जे आपण फ्लावर परतलं होतं त्याच कडेमध्ये काही खडा मसाला घालायचा आहे. लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि एखादा तेजपत्ता आणि एक मोठा आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे कांदा पूर्णपणे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत. आता कांदा लवकर परतण्यासाठी चिमूटभर मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा लवकर परततो. आता तुम्हाला वाटेल झालं आता कांदा घातलं की टोमॅटो प्युरी वगैरे किंवा टोमॅटो चिरलेला घातलं की झाली भाजी, तर असं नाही. आता हे टोमॅटो प्युरी आहे पण ह्यामध्ये महत्त्वाचं असं काही घातलेलं आहे. बघा कसं बनवलेलं आहे टोमॅटो पेस्ट. तर तिखटवाले इथं 2 छोट्या हिरव्या मिरच्या घेतलेलं आहे आणि त्यानंतर काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे साधारणपणे 7-8 आणि 2 मोठ्या आकाराचे टोमॅटोस घेतलेले आहेत. आता ह्याचे 4 फोड करून असं मिक्सरला बारीक लावून घेऊयात. आता फ्लावर किती किलोचा आहे हे सांगणं तुम्हाला विसरलं, तर फ्लावर हा 900 ग्रॅमचा आहे, मोठा आकाराचा फ्लावर होता. आता मस्त हे बघा अशा प्रकारे पेस्ट बनवलेली होती. आता ही पेस्ट व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे जोपर्यंत ह्याचं तेल बाजूला सुटत नाही तोपर्यंत. तर बघू शकता छान इथं परतत आहे. तोपर्यंत काय करायचं आहे, किचन किंग मसाला 1 चमचा, थोडीशी हळद आणि इथे बघा लाल तिखट वापरू शकता, पण मी घरचा काळा मसाला वापरलेले आहे. या मसाल्याने भाज्या चविष्ट होतात, त्यामुळं मला घरचा काळा मसाला जास्तीत जास्त वापरायला आवडतो प्रत्येक भाजीमध्ये. तर तुम्ही लाल तिखट जरी वापरलं तरी भाजी अगदी चविष्ट उत्तम प्रकारे होते. तर आता हा फ्लावर परतलेला आपण ह्यामध्ये घातलेला आहोत आणि मसाल्यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी अगदी मसाला फ्लावरला चिटकलेला आहे, फ्लावरच्या अंगापुरतीच मसाला इथं झालेला आहे. तर जास्त मसाल्यातल्या ज्या भाज्या असतात त्याची चव खरं तर कुठली भाजी आहे कळतच नाही, त्यामुळं मसाला जो आहे भाजीचा तो अगदी परफेक्ट पाहिजे, ना जास्त ना कमी. तर बघू शकता खूप कमी मसाल्यामधली भाजी इथं तयार झालेली आहे. आता ह्या ठिकाणी 1.5 वाटी इतपत पाणी घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये जास्त रसा ठेवायचं नाही, नाहीतर चव खरं तर जास्त येणार नाही आहे. त्यामुळं फ्लावरच्या अंगापुरतंच इथं रस्सा ठेवून घ्यायचा आहे, जास्त पातळही करायचं नाही भाजी. परफेक्ट आता ही भाजी छानपैकी शिजवून घेतलेली आहे. अगदी 3 ते 4 मिनिटे लागलेले आहेत. मस्त भाजी इथं शिजून झालेली आहे. आता ह्या भाजीवरती फ्रेश चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. सो मी कोथिंबीर घालून घेणार आहे. किंवा बघा आयत्या वेळेस जेव्हा तुम्ही पानात ही भाजी वाढता तेव्हा तुम्ही आयत्या वेळेससुद्धा ह्याच्यावरती फ्रेश कोथिंबीर चिरलेली वाढायची आहे. मस्त लागतं आणि दिसायलासुद्धा छान वाटते भाजी. तर बघा मी टेस्ट करणार आहे.
तर खरं तर भाजी दिसायलाच खूप यमी दिसत आहे. भाकरीबरोबर, चपात्याबरोबर, फुलक्याबरोबर, कशावरही ही भाजी खूप चविष्ट लागणार आहे. भातावर सुद्धा ही भाजी मस्त लागणार आहे. तर भाजीची चव अप्रतिम आलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ही भाजी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.